गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार अभिजित पाटील यांच्या धाराशिव सहकारी साखर कारखाना चोराखळी या साखर कारखान्यामध्ये तब्बल एक कोटी दहा लाखांची ऑनलाईन फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये घडला होता. फसवणूक करणाऱ्याने या कारखान्याचे एम डी अमर पाटील यांचा फोटो डीपीला ठेवला होता. कारखान्याचे कर्मचारी बाबासाहेब कचरू वाडेकर यांना कॉल करून एक कोटी दहा लाखांची रक्कम ट्रान्सफर करण्यास सांगण्यात आले आणि हा कॉल अमर पाटील यांचा असल्याचे समजून या कर्मचाऱ्याने रक्कम पाठवली. मात्र याबाबत अकाउंटवरून रक्कम कट झाल्याचा मेसेज अमर पाटील यांना गेल्यानंतर सदर सायबर फसवणुकीचा प्रकार असल्याचा उघड झाले होते. याबाबत धाराशिव सायबर पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. पोलिसांनी लगेच तपासाची चक्रे फिरवून या प्रकरणातील आरोपीमध्ये मूळचा पंढरपूर येथील असलेला सागर संत यांच्यासह करकंब येथील सतीश देशमुख व इतर तिघांविरोधात गुन्हाही दाखल केला होता. सोमवारी आमदार अभिजित पाटील यांनी विधानसभेत पुरवणी मागण्यावेळी बोलताना सदर प्रकरणी चारशे वीसचा गुन्हा दाखल असल्याचे सांगत अजून रक्कम वसूल झाली नाही हे निदर्शनास आणून दिले. तर माढा मतदारसंघात ऑनलाईन चक्री गेमच्या माध्यमातून होत असलेल्या फसवणुकीकडेही गृह विभागाचे लक्ष वेधत कारवाईची मागणी केली.
अभिजित पाटील.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आज पुरवण्या मागण्यावरती गृह विभागावर बोलत असताना त्या ठिकाणी आज सायबर गुन्हे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि या सायबर गुन्ह्याच्या माध्यमातून एक घटना एक धाराशिव साखर कारखान्याच्या बाबतीत एक कोटी दहा लाख रुपये त्या ठिकाणी सायबर गुन्ह्यातनं त्या ठिकाणी ऑनलाईन ट्राय गेले आणि त्याच्यातले आरोपी पकडले, परंतु त्याच्यातला वसूल झाला नाही आणि मग तो कायदा फक्त चारशे वीस सारखा गुन्हा फक्त दाखल होतोय आणि त्यातले जामीन होत आहेत आणि त्याची रिकव्हरी मात्र होत नाही. असे गुन्हे होत आहेत, ह्याच्यावरती आपल्याला कडक कारवाई करणं आणि त्याच्यासाठी वेगळं बजेट जे आता आपण करतोय त्याच्यासाठी मॅनपॉवर तशा तज्ज्ञ असणं आवश्यक आहे.
त्याचबरोबर आता ऑनलाईन पद्धतीनं चक्री गेम सारख्या गेमच्या माध्यमातून माढा मतदारसंघात कुर्डवाडी भागात करोडो रुपयाचं त्या ठिकाणी लूट झाली आहे आणि ती लूट त्या ठिकाणी थांबवण्यासाठी आपल्याला विशेष अशा मोहीम, कायदा आणि त्याची तरतूद निधीची करून त्या ह्याच्यावरती आळा घालण्यासाठी आणि याच्यावरती बंदी आणण्यासाठी आपल्याला विशेष असं काम करणं गरजेचं आहे.